Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
संभाजी भिडे गुरुजी यांची शिरोली सरपंच सौ पद्मजा करपे यांच्या घरी सदिच्छा भेट. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांची शिरोलीच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी आमदार अशोकराव माने, संताजी घोरपडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच सौ करपे यांनी गुरुजींचे औक्षण करून आशीर्वाद घेतले, तर माजी उपसरपंच कृष्णात करपे यांच्या हस्ते गुरुजींचा सत्कार करण्यात आला. तसेच लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे, माजी उपसरपंच कृष्णात करपे यांच्या शुभ हस्ते हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार अशोकराव माने बापू व संताजी घोरपडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल पाटील, ग्रामपंचायत सदस्य अनिता शिंदे, मनीषा संकपाळ, दीपक यादव, हर्षदा यादव, शीतल करपे, अर्जुन चौगुले, नितीन चव्हाण आदींसह जय भवानी तालमीचे कार्यकर्ते व धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.